माझी स्वतःची जमीन असून माझ्यावर ख- खटले दाखल केले सर. दर्शन सर, काडीपेटी द्या मला. त्याच्याशी माझी न्याय होत नाही सर.
जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव येथे शेतकऱ्याचे डिझेल ओतून आत्मदहनाचे प्रयत्न केला. सदर शेतकरी दोन हजार बारा साली एक शेतकरी आपल्या कुटुंबासोबत शेती करत होता. त्याचं जीवन साधं पण मेहनतीचं होतं. कंपनीवाल्यांनी त्याच्याशी जमीन खरेदीसाठी संपर्क केला. शेतकऱ्याने एक भाग विकला, पण कंपनीने बाकीची जमीनही फसवणूक करून बळकावली. तो म्हणतो, मी दहा वेळा तक्रार दिली, पोलिसांना, अधिकाऱ्यांना, सगळ्यांना सांगितलं, पण कोणीच ऐकलं नाही. उलट माझ्यावर गुन्हे दाखल केले गेले. मला फरार व्हावं लागलं. शेतकऱ्याची आई अपंग आहे. त्याने ऊसतोड मजुरी करून घर चालवलं. स्वतःच्या जमिनीवर काम करण्याऐवजी दुसऱ्याची ऊसतोड करावी लागली. मी कधी कुणाचं वाईट केलं नाही. मी कुणाची अक्कल चोरली नाही. मी फक्त मेहनत केली, पण माझी जमीन, माझं आयुष्य, माझं सर्व काही हिरावून घेतलं गेलं. माझी मुलं आज रस्त्यावर आहेत, भीक मागतायत. मला फक्त माझं हक्काचं मागायचं आहे, माझी जमीन आणि माझा न्याय. मी आत्महत्या करणार नाही, पण न्याय मिळाल्याशिवाय शांत बसणारही नाही. माझ्यावर अन्याय झाला, मोठा अन्याय. आणि जर माझ्यासारख्या माणसाला न्याय मिळत नसेल तर गरीब शेतकऱ्यांचं काय होणार? हा केवळ एका माणसाचा आवाज नाही, हा आवाज आहे हजारो शेतकऱ्यांचा, ज्यांना आजही स्वतःच्या हक्कासाठी भिकेला लावलं जातंय.
सर्वदे साहेब आले, समजायचे हे करून साहेब मोठ्या माझ्यावर खूप मोठा अन्याय सर. त्यांना फक्त मी जमीन विकलो होते साहेब करतेची माझी एका गटामध्ये जमीन असताना माझी आई अपंग असता वेळेस त्यांनी कागदामध्ये कागद लावून माझ्या आईचे विनाताबा साठेखत बनवले. त्याच्या आधारे डायरेक्ट फेर त्यांच्या नावानं खरेदी खत नसताना सात भारत त्यांच्या नावानं झालं सर. माझं खरेदी खत नसताना सात भारत त्यांच्या नावानं झाले सर. हे इथं असं घडत असलं तर माझ्यापेक्षा गरीब शेतकरी असले ते काय त्यांची काही वाट लागत असेल बघा साहेब, जे सत्य आहे ते न्याय द्या साहेब मला. फक्त मला जगण्याचे काही माझं सम अधिकार राहिले नाही सर. आता माझं लास्ट फायदा झालेला सर हे, म्हणून मी कागदाहून लास्ट स्टेपला उतरलेला आहे सर. मी माझ्या कागदा बघून जे सत्य असेल तेच न्याय करा साहेब, नाही तर नसलं तर आज म्हणून नाही म्हणून सांगा. एवढी मोठी अन्याय केलेला आहे सर माझ्यावर. सर कडेपेटी द्या सर. बस बस साहेब, माझ्या डोक्यावरून गेलेला आहे सर हे आता.
आपण टाकू साहेबाला मार्गी लावू काम आपलं.
प्रत्येक वेळेस आज माझी एवढी इस्टेट असून साहेब मी ऊसतोड कामगार आहे. मी मी ऊस तोडून कसे जमीन कमी राहतो. मी कुणाची अक्कल आखरीत घेतलेली नाही. मी स्वतः ऊस तोडलं स्वतः. मी आमची आई अपंग आहे, मी आईला घेऊन स्वतः ऊस तोडलं सर. आज माझे लेकर बाळा रोडवर आहेत सर, रोडवर भीक मागतात भीक. मी का कशा आधारे पोचू आणि कशा आधारे मी जिवंत राहू सर? मी आता असं बी मिळालं तसं मिळालं सर, मला जीवन राखण्यामध्ये काही अर्थ नाही सर माझा. आज वारंवार दहा दहा वीस वीस अर्ज दिलो सर. मी हे दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस पर्यंत टक्कर देत आलो सर यांना.
तरी मिटीचा आम्ही.
जे ओळख नाही ते माणसा व्यक्ती माझ्याकडे जाते सर कंपनीवाले, जमीन दे नाही तर तुला आम्ही गोळ्या झाडून ठार करू म्हणते. हे कुठली न्याय आहे सर? माझी जमीन असून, सातबारा माझा असून, समजा माझा क्लिअर असून माझ्यावर एवढी मोठी अन्याय हे कशासाठी सर? हे द्या सर, मला काडीपेटी द्या सर.
त्याला जाऊ आपण.
अधिकाऱ्यांना बोलूया.
नाही सर, बसण्यामध्ये सर काय झालं हे हे मला आता साहेबांनी सुद्धा हे आश्वासन देऊन देऊन हे आणि या कंपनीनं मोठे मोठे दलाला सांभाळलं.
हा, बोलू आपण.